नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना? माझ्या Nayan Kalakruti या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणी मुरमुरा चिवडा. भरपूर कॅल्शियम लोहयुक्त असा हा चिवडा डायबिटीस पेशंटसाठी पण उपयोगी आहे. चला तर मग आपण बघूया हा चिवडा मी कसा बनवला तो. हे पहा, आपल्याला आज नाचणीच्या मुरमुऱ्यांचा चिवडा बनवायचा आहे. त्यासाठी बघा हे नाचणीचे चुरमुरे आहेत बघा. ते आपण आता सर्वात प्रथम इथे बघा आपण कढई ठेवली आहे मी. त्या कढईमध्ये आपण हे चुरमुरे भाजून घ्यायचे. कढई तापून ठेवली आहे मी, तापलेली कढई आहे. हे बघा, कढईमध्ये आपण हे चुरमुरे चांगले असे लो टू मीडियम गॅसवरती थोडेसे असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी बघा आपल्याला ही कढई अशी जाडबुडाची कढई घ्यायची आणि पसरट कढई घ्यायची. झटपट अशी होणारी रेसिपी आहे. चार ते पाच मिनिटं आपल्याला भाजायला लागतात हे. आणि हे तुम्हाला कसं अदल्या मधल्या वेळेत चहा, संध्याकाळच्या चहाच्या टायमाला चिवडा खूप छान असा खायला, मुलांना तुम्हाला द्यायला पण चांगला, म्हणजे कसा पौष्टिक पण आहे ना नाचणी. आणि ते नाचणीचे कुरमुरे कसे हलका फुलका असा हा आहार आहे. चिवडा असा हलका फुलका बनणार आहे. आपण बघूया कुरकुरीत झाले. हे बघा, असे कुरकुरीत व्हायला पाहिजे. बघा आता आपले चुरमुरे हे भाजून झालेले आहेत. आपण आता काढून घेऊया. गॅस बंद करते मी. आपण आता काढून घेऊया या भांड्यामध्ये. कढई आपली गरमच आहे बघा. त्यामध्ये मी तीन टेबलस्पून तेल टाकून घेते. म्हणजे एक पळी घेतली आहे आणि आता ही अर्धी पळी, एवढंच तेल टाकून घ्यायचं आपण. त्यामध्ये बघा मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते भाजून घेते. हे पहा आपले शेंगदाणे चांगले भाजून झाले आहेत तेलामध्ये. दोन ते तीन मिनिटं लागतात आपल्याला भाजायला आणि लो टू मीडियम गॅसवरतीच आपण हे भाजून घ्यायचे. आता काढून घेते मी. त्याप्रमाणे आपण आता याच्यामध्ये काजू पण भाजून घेऊया. तेल गरम असल्यामुळे आपलं हे ड्रायफ्रुट्स आपले पटकन भाजून होणार आहेत. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. इथे बदाम घेऊ शकता, तुम्ही बेदाणे घेऊ शकता, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घेऊ शकता. आणि हे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकले ना तर कसं आपल्या आवडीने खातात हे नाचणीचा चिवडा, कारण नाचणीचा चिवडा असं काळपट दिसतो त्यामुळे मुलं पण खायला मागत नाही. पण हे ड्रायफ्रुट्स वगैरे टाकले ना तर मोठी लहान मुलं सर्वजण खातात. हे पहा आपले काजू पण छान भाजून झालेले आहेत, बघू शकता तुम्ही, मस्त भाजलेत आपण काजू. तसंच आपण हे सुकं खोबऱ्याचे काप पण भाजून घेऊया. ते पण असे झटपट भाजतात, कारण आपलं तेल तापलेलं आहे ना, तर पटकन भाजून होतात.
हे पहा, आपलं सुकं खोबऱ्याचे काप सुद्धा चांगले भाजून झाले. असे ब्राऊन कलरचे आपण भाजून घ्यायचे, सोनेरी कलर, गोल्डन कलर, कारण आतमध्ये असा कच्चेपणा नको, म्हणून गॅस आपण लो टू मीडियम वरच ठेव ठेवायचा. हे पहा, त्याच तेलामध्ये मी जिरं टाकत आहे. अर्धा अर्धा चमचा टाकून घ्यायचं. मोहरी टाकूया आपण अर्धा चमचा. आता बघा आपण हिरवी मिरची टाकूया बारीक करून. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया. हिंग टाकूया अर्धा चमचा, हळद टाकूया पाव चमचा, चाट मसाला टाकूया, लाल तिखट टाकून घेऊया. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाका. त्यामध्ये आपण बघा ही भाजलेली डाळ टाकूया थोडी. ही भाजलेली डाळ आहे, बरं मी त्यामध्ये भाजले नव्हतं सगळं. आता नुसतं असं परतून घ्यायचं. हे बघा, एक मिनिटभर असं परतायचं, डाळ टाकली आहे म्हणून. आणि गॅस आपण लो टू मीडियमच ठेवायचा. आणि आता आपण हे बघा हे सर्व चुरमुरे घालून घेऊया त्याच्यामध्ये. सर्व साहित्य आपण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मिक्स करून घेऊया परत चांगलं असं. आता आपण हे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया, त्याच्यावरती भाजलेलं होतं ते. आणि परत एकदा चांगलं असं मिक्स करायचं आहे. हे बघा किती छान दिसतं बघा, तो कलर मस्त वाटतो बघा. हे बघूनच मुलं अशी आकर्षित होणार आहे, त्यांना कळणारच नाही हे नाचणीच्या चुरमुऱ्यांचा चिवडा आहे म्हणून. आता या उन्हाळ्यामध्ये तुम्ही या मुलांना करून घाला, कारण आता सुट्ट्या पण पडल्या आहेत ना, त्यामुळे अधेमध्ये खाण्यासाठी, तुम्हाला चहा सोबत खाण्यासाठी असं हे नमकीन तयार होईल छान. आता आपण थोडी वरून पिठी साखर घालूया. आपल्या चवीनुसार सर्व मी नेहमी तुम्हाला रेसिपीमध्ये सांगत असते की मीठ, साखर, गूळ किंवा तिखट हे तुमच्या घरातल्यांच्या आवडीनुसार तुम्ही घालत जा. बघा अशा प्रकारे आपला नाचणीचा खमंग असा कुरकुरीत आणि हेल्दी असा चिवडा तयार झालेला आहे. आपण आता या काचेच्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया.
अशा प्रकारे बघा नाचणीचा चिवडा माझ्या पद्धतीने तुम्ही करून बघा. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. हा पहा आता हा चिवडा जर थंड झाला ना की आपण या काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. हा चिवडा तुम्ही महिनाभर एन्जॉय करू शकता. बघा तुम्ही असं बनवून ठेवलात ना तर महिनाभर तुम्ही एन्जॉय करू शकता. काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित तुम्ही झाकण मारून व्यवस्थित ठेवून द्यायचं.